आहेत. पुण्याहून सोलापूरला जाणाऱ्यांचा प्रवास आरामदायी व्हावा म्हणून एसटी महामंडळाने पुणे ते सोलापूर मार्गावर वोल्वो शिवनेरी बसची सेवा सुरू करण्याचे निश्चित केले आहे. एसटीच्या ताफ्यात नवीन वोल्वो बसेस आल्यानंतर या सेवेला सुरुवात होणार आहे. नवीन मार्गावर वोल्वो सेवा सुरू करण्यासाठी एसटी महामंडळाने निविदा मागवल्या होत्या. मात्र त्यामध्ये सध्या भाडेतत्वावरील वोल्वोंना देण्यात येणाऱ्या दरापेक्षा प्रत्येक किलोमीटरला 8 ते 10 रुपये जास्त देण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे महामंडळाने सध्या ताफ्यात असणाऱ्या भाडेतत्वावरील 25 वोल्वो बसेसना 1 वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या मार्च ते एप्रिल दरम्यान एसटीच्या ताफ्यामध्ये नवीन वोल्वो बसेस दाखल होणार आहेत. नवीन मार्गावर वोल्वो बस सेवा सुरू करण्याआधी त्याचे अर्थकारण तपासण्यात येणार आहे. मुंबई ते नाशिक मार्गावर शिवनेरीची सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र प्रवाशांकडून प्रतिसाद न मिळाल्यामुळे ती सेवा बंद करावी लागली. मुंबई ते बंगळूर मार्गावर चालवण्यात येणारी स्लीपर कोच बसची सेवा बंद करून ही बस आता कोल्हापूर बेंगळूर मार्गावर चालवण्यात येत आहे. शिवनेरी वोल्वो बसची सेवा फायद्यात नसल्याने अनेक मार्गांवरील बसेस एसटी महामंडळाला बंद कराव्या लागल्या आहेत. सध्या एसटी महामंडळाला दररोज 2 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे नवीन सेवा सुरू करण्याआधी त्याचे अर्थकारण तपासण्यात येणार आहे.